गाड्या सुटल्या, चौथा सेमी सुटला. अतिशय सुंदर आणि रील स्टार संतू ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. ज्या वेळेला मैदान नसतात त्यावेळेला मेंढराकडे हा ड्रायव्हर असतो आणि मेंढर चारत चारत काम करायचं काय तर रीलचं काम चालू केलं आणि रील चालू करत करत रील स्टार झाला असा संतू ड्रायव्हर मसाईच्या वाडीचा. घ्या सेमी 5 लावून घ्या.
झेंडा पंच सेमी फायनल 5च्या गाड्या लावून घ्या. एक वरती श्री भैरवनाथ गोट्याबा वालेकर नसरापूर दादा सरकार विगर पनवेल. 2 वरती ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत शेडगे नियोजनाचा बादशाह विलास दडस यांचा घरचा साज पाखऱ्या आणि सैतान. 3 वरती विठ्ठल जटरे विरखरवाडी. 4 वरती जय पान शॉप सुहास सावंत दिवड. 5 वरती नियोजनाचा बादशाह संकेत सेठ गोरड यांचा बाजा. 6 वरती आहे तुळजाभवानी रेणुका माता सदा अनिकेत रणखांबे दसूर यांचा राजा आणि भरतरीनाथ प्रसन्न पैलवान अक्षय भैया मोहिते टणू यांचा पिस्टन. आणि 7 वरती दादासाहेब काटकर आनंदनगर. हा गट क्रमांक सेमी 5 लावून घ्या आणि गाड्या सोडा.
मगाशी कडन पळून माणसांच्या नजरा खेचून घेतल्या होता तोच शिवा. घ्या सेमी फायनल 5 लावून घ्या.